ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दहावे भाग पाचवा. नंतर मामा कोल्हापूरला गेले. तेथील मुक्कामात श्रीमती सावित्रीबाई कुलकर्णी यांच्याकडे गेले. त्यावेळी त्या म्हणाल्या, घागर आता पूर्ण भरली आहे. आता ज्ञानपिपासूना त्यातील ज्ञानजल देऊन तहान भागवली पाहिजे ना. सत्शिष्यानं गुरुचं ऋण अल्पांशानं तरी फेडावयाचं असतं. तेव्हा मामा म्हणाले, हो, स्वामींनीही तसं सांगितलं आहे, बघू. एकोणीसशे चौऱ्याहत्तर स्वामी निजधामा चालले. ज्यानं अनेकांच्या डोळ्यातील अश्रू केवळ आपल्या प्रेमळ दृष्टीनं पुसले, ज्यानं अनेकांचे संसार मोक्षमय केले, अनेकांचं जीवन उजळून टाकलं, अनादिकालापासून परंपरेनं चालत आलेली आत्मविद्या ज्यानं मुक्त हस्तानं अनेकांना दिली, असा स्वस्वरूपाचा स्वामी, संतांचा मुकुटमणी, सिद्धांचा सम्राट निजधामाला निघाला. सर्व प्रकारची पूर्ण तयारी करून भूगर्भ समाधी बांधून पूर्ण झाली होती. समाधीवर ठेवावयाची दगडी लांब रुंद शिळा यावयाची होती. आता दगडी शिळाही आली. प्रवासाची तयारी पूर्ण झाली. स्वामी निजधामास निघाले. श्री आदिनाथ, मत्स्येंद्र, गोरक्ष, ज्ञानदेव सर्व सिद्ध आपल्या लाडक्या सवंगड्यास न्यावयास आले. ईश्वरानं दिलेलं कार्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला संपलं. सोळा ऑगस्टला भक्तगणांनी मिरवणुकीनं देह निजधामास नेण्याची तयारी केली.
श्री देसायांच्या अनंत निवासातून श्रींचा देह निजधामाकडे निघाला. मामा अजूनही मुंबईहून आले नव्हते. श्रींचं सगुण दर्शन आता फार तर पाऊण एक तासच शक्य होतं. माझ्या मनाची हुरहुर वाढू लागली. मामा आता येतात की नाही अशी चिंता लागली. मी श्री पानसरे काकांबरोबर होतो. सुभाष दामले मामा आलेत का ते पाहण्यासाठी गेला. थोड्याच वेळात मिरवणूक पुढे स्टँडजवळ आली आणि मिरवणुकीच्या शेवटी मामा पळत पळत तीत सामील झाले. मामांनी श्रींना हार घातला. मुंबईच्या अनेक व्यक्तींचेही हार घातले. अधूनमधून पाऊस येत होता. मामा आमच्याजवळ आले. श्री पानसरे काकांनाही मामांना पाहून बरं वाटलं. ऐंशीच्या घरातील दोन वृद्ध आपल्या गुरुमाऊलीचं एकमेकांशी गुणगान गाऊ लागले. स्वामींचा देह समाधी गुहेत ठेवण्यात आला. आता तिथं जाऊन जवळून दर्शन घेणं अवघड होतं. फक्त स्वयंसेवक कार्यकर्तेच तिथं जात होते. कार्यकर्त्यांनी गोंधळ टाळण्यासाठी व्यवस्था चोख ठेवली होती. श्री पानसरे काका आणि मामा एका झाडाखाली बसून होते. त्या दोघांनी जवळ जाऊन श्रींचं अखेरचं दर्शन घ्यावं असं मला सारखं वाटत होतं. शेवटी मी गर्दीतून पुढे गेलो. श्री वसंत देसाई यास मामा आणि पानसरे काका दूर झाडाखाली बसल्याचं सांगितलं. श्री वसंत देसाई मामा आणि पानसरे काकांना घेऊन समाधीस्थळाजवळ गेले. मामांनी श्रींचं अखेरचं सगुण दर्शन घेतलं. नंतर समाधीवर शिळा ठेवण्यात आली. मामांनी तेथील चार पाच फुलं आणि थोडी माती घेतली. मामा तिथून निघाले. मी व सुभाष दामले मामांच्या मागे चालू लागलो. सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मामांनी पावसला श्रींचं अखेरचं दर्शन घेतलं. त्यावेळी श्री परावाणीच्या पलीकडून काय म्हणाले असतील? आईसाठी रडणाऱ्या बालकाला आई काय म्हणते ते महत्त्वाचं नाही. आईचं दर्शन झालं की त्याचं काम झालं.
मामांना श्री स्वामी शेवटच्या दर्शन प्रसंगी काय म्हणाले असतील बरं? आपणच कल्पना करू. सोहम सोहम ध्यास लावावा जीवांना, सद्गुरु वचने स्मरोनिया. आदिनाथापासूनी लाभले जे धन, चालवी पुढे नित्य सोहम भावे. धन्य ते पावन सद्गुरु दर्शन, सहज लाभे जेणे आत्मधन. होते सहज कृतार्थ जीवन, सद्गुरुचरण उपासोनी. सांगावे सकला योगसार हेची, सांडोनी मात लौकिकाची. इति स्वामी म्हणे अमलानंदा, अर्पितो वसंत स्वरूपानंदा.
साधक हो, या भागाबरोबरच स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आता समाप्त होत आहे. या ग्रंथात यानंतर परमपूज्य स्वामी अमलानंदांचं संक्षिप्त चरित्र आहे. तर त्या चरित्राचं वाचन आपण जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.